सत्य, ठळक व निर्भीड आवाज सर्वसामान्य जनतेचा, SAKSHAM NEWS. माजी आमदार विलासराव जगताप यांच्यासह अन्य दोघांवर गुन्हा दाखल. राजकीय क्षेत्रात खळबळ. सांगली लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचाराची धुरा माजी आमदार विलासराव जगताप करत आहे. दौऱ्यादरम्यान जिरग्याळहून मिरगवाड मार्गे डफळापूरला येत असताना माजी आमदार जगताप त्यांच्या अज्ञाताकडून गाडीवर हल्ला करण्यात आला असल्याची तक्रार जत पोलीस ठाण्यामध्ये जगताप यांनी दिली होती. त्यानंतर आता जगताप यांच्यावरही संबंधितांनी गुन्हा दाखल केला आहे. काल सायंकाळी जिरगाळ येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने जत पोलीस ठाण्याच्या आवारात उपस्थित होते. या घटनेची फिर्याद बाळासो हराळे, राहणार जिरगाळ, यांनी माजी आमदार विलासराव जगताप यांच्यासह अन्य दोघांवर फिर्याद दिली आहे.
गाडीवर तुम्ही हल्ला करण्याचा प्रयत्न केला असा त्यांचा आरोप आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
काय ना, आम्ही वाट्या करताना हात लागला
कशाला?
त्या ह्याला आरशाला.
हां.
आरशाला चुकून हात लागला.
हां, किती वाजता झाले?
6, 6:30 वाजता.
बरं, त्यानंतर काय झालं?
काय ना, तर हानमार केली
कोण मारला?
त्यांच्या गाडीत दोघं ते त्यांनी सुनील चेतर
हां हां
हानमार केली गाडी.
हां
त्या चौघा पाच जणांनी मारहाण केली यांना.
हां, मग तुम्ही गाडी काढून गेले.
आणि गाडी काढून घेऊन गेले. गाडी काढून घेऊन गेले. खिशात 25,000.
किती पैसे होते? किती होते पैसे?
25,000.
पैसे कोण काढून घेतले? पैसे
मारले सुनील चेत्र.
त्यांनी पैसे तुमच्याकडनं काढून घेतले.
हा.
मग तुम्ही काय त्यांच्यावर हल्ला बिल्ला असं काय केलं नाही?
नाही, काही सुद्धा.
मग त्यांनी चुकीचा आरोप केले तुमच्यावर.
हा, चुकीचा आरोप केले ते. आणि आम्ही राजकारणात आमचा त्यात काही विषय बी नाही. आम्ही गरीब माणसं आहे, राबून खाणार.
हां, तुमचं काय राजकारणाचा काय संबंध नाही काय?
काही सुद्धा रोल नाही, अजिबात रोल नाही.
हां हां
रोल काय काय राजकारण, शेतकरी माणसं आहे.
ही सगळी शेतकरी माणसं आहेत. आम्ही शेतकरी माणसं आहे.
हां हां हां, त्यांचा आरोप आहे की संजय काकांनी पोचलेली तुम्ही गुंड आहे म्हणून, असा आरोप त्यांचा आरोप आहे.
आणि आता ते काय म्हणतात माहित आहे का, ते राजकारणासाठी हा ते म्हणतात ना गुंड आहेत म्हणून, ते जगताप साहेबांनी ना ह्यांच्या नावे कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे त्यांनी दावावं.
हां हां
कधी बी विचार.
हा, म्हणजे हा गाव गुंड आहे म्हणून त्यांना म्हणतात ना, तर ह्यांच्यावर कुठला गुन्हा दाखल आहे त्यांनी मला आम्हाला दाखवायला पाहिजे.
हां,
मी शामराव संगपाळ, माजी सैनिक.
एक मिनिट.
मी संध्याकाळी इव्हनिंग वॉकला गेलो होतो. आणखीन फिरून येत असताना यांचा काय बाजार होता, ते पडल्यानंतर मी उचलून द्यायला गेलो, तेवढ्यात त्यांची गाडी आले, आणखीन एकदम मारहाण चालू केले.
कोण मारहाण केलं?
हे जगताप साहेबांची गाडी होती, त्यांच्यातनं 2-3 पोरं उतरले, आणखीन एकदम मारायला चालू केले.
हां हां,
आणखीन काय झालं म्हणूनच तर का आम्ही सोडवायचा प्रयत्न केला, पण त्यांनी मारायला सुरुवात केली.
आणि ह्यांना पण ढकलून दिलं.
म्हणजे तुम्ही मॉर्निंगवर जाताना या गाडला आहे, म्हणजे तुमचं काय, तुम्हाला काय चाललंय, काय प्रकार काहीच माहीत नाही, फक्त तुम्ही सोडवायला गेला आणि तुम्हाला पण मारहाण झाली आहे.
इव्हनिंग वॉकला काही काही नाही, मला मारहाण
तो माणूस पाया पडतो तसं माझं नाव घेतलं.
त्यांनी दयावाय करतो.
हा, ते ते म्हणत होता सोडा मी भरून देतो, परंतु ते
हां, सोडा सोडा म्हणतो. हां, कोण कुठला माणूस, कोण, नाव काय त्यांचं?
बाळू हराळे आहे.
हां हां हां, त्यांनी म्हणत होते सोडा सोडा म्हणजे मी भरून देतो.
ते बाळहराळे म्हणत होते भरून देतो.
हां,
हां हां
त्यांनी पाया पडतो म्हणते.
छोटा क्ल्यू ही संजय काकांनी नेला आहे.
हां
संजय काका रोल नाही यात, संजय राजकारण नाही, काहीच रोल नाही.
यात काहीच नाही, यात राजकारण आणलं त्यांनी. संजय काकाचा यात काहीच संबंध नाही.
हां,
त्यांनी म्हणतात काकाच्या पायाखालची वाळू घसरली, असं वाळू घसरायचा काही विषय नाही यात.
हा, काय सुद्धा नाही,
तुमचं कोणाचा राजकारणाचा काय संबंध
काय नाही, काय नाही, काय
आमचा
नाही, काय नाही.
राजकारण शेतकरी
राजकारणाचा काय संबंध? आम्ही गरीब माणसं आहे,
हां
काही संबंध नाही याच्यात.
शेतकरी माणूस आहे तो.
बैलवाले ते कोण नाही ती बाकी.
हां,
याच्यात राजकारणाचा काय संबंध?
त्याचा नुसता हात अर्चना तटल्यानंतर त्याला बेदम मारहाण करण्यात आली आहे.
हे कुठं घडले प्रकार नेमकं हे?
आमच्या गावाजवळ गेले मध्ये
मग मग तुम्ही म्हणजे दूध घालून
हांडेवाडी.
घरी चाललो होतो, घरी चाललो होतो, तिकडं येत होतो.
घरी चाललेला, त्यांची गाडी तिकडे येत होती.
हा.
चालले, मग त्यावेळी फक्त तुमचा हात लागला त्याला.
त्यात संजय काकाचा वगैरे काय पार्टिशन काही रोल नाही.
हं.